नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गेल्या 6 महिन्यापासून आरोग्य सेवक 50% या भरतीवरती स्टे पडला होता आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये याबद्दल स्टे पडल्यानंतर सर्व प्रोसेस जी होती आरोग्य सेवकांची ती थांबलेली होती. आता त्याचा जो निकाल आहे त्याचा निकाल 7 मार्च रोजी लागलेला आहे आणि त्याबद्दल काय काय माहिती आलेली आहे आपण पाहूया. लोकमत पेपरला सुद्धा याबद्दल बातमी आलेली आहे. तर राज्यातील 2600 आरोग्य सेवकांच्या नियुक्तींचा मार्ग सुकर. सविस्तर बातमी पाहूया. राज्यातील 34 जिल्हा परिषदातील 2600 आरोग्य सेवक हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पदांच्या नियुक्त्या करताना अनुभव नसलेले परंतु लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांनाही नियुक्त्या देण्याबाबतच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या आदेशास यापूर्वी दिलेली अंतरिम स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश SG Mehre व न्यायाधीश SP Brahme यांनी रद्द केली. परिणामी आतापर्यंत थांबलेल्या वरील पदांच्या नियुक्त्यांचा मार्ग सुकर झालेला आहे. जाहिरातीतील नियम व जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियमानुसार सदरील उमेदवारांना निवड यादीमध्ये प्रथम नियुक्ती द्यावी, त्यानंतर उमेदवार उपलब्ध झाले नाही व पदे रिक्त राहिल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी व विभागीय आयुक्त यांनी फवारणी कर्मचारी पदाचा अनुभव नसलेले परंतु लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करून त्यांना नियुक्ती द्यावी असा आदेश ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांनी सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना 15 ऑक्टोबर 2024 दिले होते. या आदेशास छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा परिषदातील 4 उमेदवारांनी आक्षेप घेऊन याचिका दाखल केली होती. उमेदवारांनी ॲडव्होकेट अमोल चालक यांच्यामार्फत हस्तक्षेप याचिका दाखल करून भरती गुणवत्तेनुसार पार पाडण्याची विनंती केली. तर नियुक्त्या रखडल्या. प्रथम सुनावणीदरम्यान 27 नोव्हेंबर 2024 रोजी खंडपीठाने सदरील ग्रामविकास पंचायत राज विभागाच्या आदेशास अंतरिम स्थगिती दिली होती. त्यामुळे राज्यातील 2600 उमेदवारांना गुणवत्ता यादीत स्थान मिळवूनही नियुक्त्या रखडल्या होत्या. म्हणजे पहा, जवळजवळ 2600 आरोग्य सेवकांच्या नियुक्त्या रखडल्या होत्या. जे ग्रामविकास विभागाने पत्र काढलेलं होतं की हंगामी फवारणी कर्मचारी प्लस जे उच्च गुणवत्ताधारक उमेदवार आहे मेरिटवाले त्यांना घ्या, परंतु काही विद्यार्थी कोर्टामध्ये जाऊन स्टे टाकलेला होता, परंतु आता तो स्टे हटवण्यात आलेला आहे आणि राज्यातील 2600 आरोग्य सेवकांच्या नियुक्त्यांचा मार्ग सुकर झालेला आहे. आता ही जी प्रोसेस आहे, काही जिल्हा परिषद यांची डीव्ही झालेली नाही त्यांना नियुक्त्या थोड्या उशिरा मिळतील, परंतु ज्यांची डीव्ही झालेली आहे त्यांना याच महिन्यात बहुतेक नियुक्तीपत्र मिळून जॉईनिंग लेटर सुद्धा मिळून जाईल. तुमच्या जर जिल्हा परिषद यांची DV झाली नसेल तर लवकरात लवकर प्रयत्न करा आणि कोर्टाचा जो निकाल आहे बहुतेक सोमवारी अपलोड होईल, तो कोर्टाचा निकाल सुद्धा तुम्ही तुमच्या ZP यांना दाखवून लवकरात लवकर DV घेण्यास सांगा. तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.